नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गुटखा, मटका, दारू व गांजाचे अवैध व्यवसाय बिनधास्त सुरू. बस स्थानक परिसरात ऑनलाईन व खुलेआम विक्री, खाकीतल्या पांढऱ्याचे अभय असल्याची चर्चा. संख गावात सध्या गुटखा, मटका, देशी विदेशी दारू आणि गांजाचे अवैध व्यवसाय पुन्हा एकदा डोके वर काढत आहेत. विशेषतः बस स्थानक परिसरात हे व्यवहार अगदी बिनधास्तपणे खुलेआम तसेच ऑनलाईन स्वरूपात सुरू असून ग्रामस्थांच्या मते या काळ्या धंद्यांना खाकी गणवेशातीलच काही पांढऱ्या व्यक्तींचं अभय लाभले आहे. त्यामुळे या व्यसनांना अटकाव न लागता ते दिवसेंदिवस फोफावत चालले आहेत. संख येथील बस स्थानक परिसर आणि त्यालगत असलेल्या चहा कॅन्टीन, फळ बाजार परिसरात मटका व गुटख्याची खुलेआम विक्री होत आहे. एवढंच नाही तर गांजाचे छोटे छोटे पुडे देखील ठराविक गटाद्वारे मोबाईलवरून ऑर्डर घेऊन ग्राहकांपर्यंत पोहोचवले जात आहेत. मटक्याचे आकडे संध्याकाळी उघडपणे लिहिले जात असून काही ठिकाणी तर ऑनलाईन मटका नंबर पाठवले जात असल्याच्या तक्रारी होत आहेत. मध्यंतरी येथील एका मटका बुकी चालकानं थेट प्रसार माध्यमांसमोर येऊन मटका व्यवसायाला पोलिसांचं अभय असल्याचं उघड सांगितलं होतं. तसेच अंकलगी येथे एका पोलिसानं मटका व्यवसाय चालवणाऱ्यांवर कारवाई करणं गरजेचं होतं. मात्र जत येथील एका अज्ञात इसमावर कारवाईचा बडगा उगारला आहे. त्यामुळे संतप्त इसमांनी थेट जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार करणार असल्याचं खासगीत बोलताना सांगितले. संख परिसरातील 20हून अधिक गावातील बस स्थानक परिसरात गुटखा, गांजा व दारू यांसारख्या पदार्थांची विक्री केली जात आहे. मात्र ऑनलाईन पद्धतीनं देखील आता मटका सुरू आहे. काही तरुण मोबाईलच्या माध्यमातून ऑर्डर घेतात व ठरलेल्या ठिकाणी होम डिलिव्हरी सारखी सेवा देतात. पोलीस यंत्रणेच्या नजरेसमोर हे सगळं सुरू असूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्यानं ग्रामस्थांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. सध्या संख या गावात चर्चेचा विषय ठरलेला मुद्दा म्हणजे या अवैध धंद्यांमागे काही पोलीस कर्मचाऱ्यांचं मूक समर्थन आहे का? कारण गेल्या अनेक महिन्यांपासून या व्यवसायांविरोधात कोणतीही मोठी कारवाई झाली नाही. त्यामुळेच खाकीतील पांढऱ्याचं अभय मिळाल्यानंच हे व्यवसाय फोफावत आहेत, अशा चर्चा नागरिकांमध्ये रंगू लागल्यात. तरुणाईंचा या व्यवसायाचा सर्वाधिक परिणाम गावातील युवकांवर होत आहे. गांजाचं व्यसन व मटक्याच्या आहारी गेलेली तरुणाई दिसून येते. त्यामुळे शिक्षण, नोकरी व प्रगतीच्या मार्गावर हे धंदे अडथळे बनले आहेत. ग्रामस्थ, पालक, शिक्षक आणि समाजप्रेमी नागरिकांनी या अवैध धंद्यांविरोधात आता आवाज उठवायला सुरुवात केली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची चौकशी करून संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जाते. शेवटी संखामध्ये सुरू असलेले हे अवैध व्यवहार गावचे सामाजिक आरोग्य पोखरत आहे. यावेळी अंकुश जर लावला गेला नाही तर गावात कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न उभा राहू शकतो. संबंधित यंत्रणांनी याची गंभीर दखल घेऊन तातडीनं कारवाई करावी, हीच ग्रामस्थांची एकमुखी मागणी आहे.